नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. ऑलिंपिक दोन हजार पंचवीस मध्ये डोंबिवलीच्या खेळाडूंचे नाव उंचवावे याकरता रोटरी क्लबचे प्रयत्न. डोंबिवलीत पहिली राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धा, डोंबिवलीत पहिली जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धा भरविण्यात येत आहे. स्पर्धेचे उद्घाटन रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता यांच्या हस्ते करण्यात आले.
तर प्रमुख अतिथी म्हणून रोगतज्ञ डॉक्टर उल्हास कोल्हटकर उपस्थित होते. स्पर्धेत सुमारे शंभर पेक्षा अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेचा उद्देश असा आहे की डोंबिवलीतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना खेळात सहभाग घेता यावा आणि दोन हजार पंचवीस मध्ये ऑलिम्पिकमध्ये डोंबिवलीचे नाव उंच व्हावे याकरता रोटरी नेहमीच अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित करत असतात असे रोगतज्ञ डॉक्टर किशोर अढळकर यांनी सांगितले. रविवार बारा तारखेला डोंबिवली पूर्वेकडील स वा जोशी शाळेत पहिली राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेत आठ ते पंधरा वयोगटातील सुमारे शंभर खेळाडूंनी भाग घेतला होता. स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता व विशेष अतिथी म्हणून रोटरीचे माजी प्रांतपाल व जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष doctor Ulhas Kolhatkar, Rotary Club of Dombivli mid टाउनचे अध्यक्ष Hemant Mundke, project chairman Kishor Adhalkar, G E I sports अकॅडमीचे हेमंत पिंगळे, क्रीडा शिक्षक राजू घुले उपस्थित होते. प्रदीप गोसावी आणि संजय कानेटकर यांचे सहकार्य स्पर्धेला लाभले. स्पर्धेला रोटरी क्लब ऑफ मिड टाउनचे सर्व रोटेरियन मोठ्या संख्येने होते. यावेळी प्रोजेक्ट चेअरमन रोगतज्ञ डॉक्टर किशोर अढळकर म्हणाले, डोंबिवलीत पहिली जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धा भरविण्यात आली होती. स्पर्धेचे उद्घाटन रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता यांच्या हस्ते करण्यात आले होते. तर प्रमुख अतिथी रोगतज्ञ डॉक्टर उल्हास कोल्हटकर उपस्थित होते. स्पर्धेत सुमारे शंभर पेक्षा अधिक स्पर्धक सहभागी झाले. या स्पर्धेचा उद्देश असा आहे की डोंबिवलीतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना खेळात सहभाग घेता यावा. दोन हजार पंचवीस मध्ये ऑलिम्पिकमध्ये डोंबिवलीचे नाव उंचवावे यासाठी रोटरी क्लब नेहमीच अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित करत असतात.
मी रोटरियन डॉक्टर किशोर अढळकर. आज डोंबिवली येथे पहिली जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धा आयोजित करण्यात आली. Rotary Club of Dombivli Mid Town आणि जी ई आय स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये शंभराहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
या स्पर्धेचे उद्घाटन रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता यांनी केलेलं आहे व आजचे चीफ गेस्ट होते दिनेश मेहता आणि उल्हास कोलटकर, जे जी I sports G I अकॅडमीकडनं होते. या स्पर्धेचा उद्देश असा आहे की आपल्या विद्यार्थ्यांना, डोंबिवलीतील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त स्पोर्ट्स, क्रीडा यामध्ये सहभाग घेता यावा. येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये दोन हजार छत्तीससाठी आपल्या डोंबिवलीचं नाव वरती जावं या उद्देशाने आम्ही रोटरियन स्पर्धेचे आयोजन करत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्पर्धा आयोजित केल्या जातात. नुसतंच टेनिस नाही तर इतरही स्पर्धा रोटरीतर्फे आयोजित होतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रतिकूल असं वातावरण निर्माण होतं की ज्यामुळे पुढे चालून त्यांना करिअर घडवता येईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.